हे फार आवश्यक आहे की आपल्या कंपन्यांची कार्यपद्धती अशी असली पाहिजे की जिचा सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. त्याचवेळी एक्सेलन्स म्हणजे उत्कृष्टतेचाही आपणा सर्वांना ध्यास असला पाहिजे. हा ध्यास केवळ बोलण्यापुरता नसावा, आपल्या कृतीमध्ये तो उतरावा, तो दिसावा. रतन टाटा. राजीव गांधी यांना रतन टाटा आवडतात. या गोष्टीचा एक परिणाम असा झाला की टाटा ग्रुपमधले अन्य जे जुने मातब्बर वरिष्ठ लोक होते त्यांना रतन टाटा यांचे महत्त्व कळाले. भारतीय उद्योगधंद्यातील सर्वच दिग्गजांना रतन टाटा यांचे महत्त्व कळाले व तेही रतन टाटांशी पुरेसे अदबीने, आदराने वागू लागले. त्यांचा अप्रत्यक्ष पाठिंबा रतन टाटांच्या पथ्यावर पडला. मात्र आपल्या मर्जीप्रमाणे गुंतवणूक करून नवीन कंपन्या तयार करण्याचे काम मात्र अजूनही रतन टाटांसाठी सोपे नव्हते. तेव्हा अल्प भांडवली गुंतवणूक करून कोणत्या नवीन क्षेत्रात शिरता येईल याचा रतन टाटा विचार करू लागले आणि त्यातून त्यांनी टाटा इंडस्ट्रीच्या छताखाली मोठ्या कुशलतेने 5 कंपन्या उभारल्या. Tata Honeywell, Tata Telecom, Hitech Dealing, Tata Kelzan आणि टाटा फायनान्स या त्या 5 कंपन्या. त्यानंतर आणखी 4 कंपन्यांची भर घालण्यात आली. या सर्वांमुळे टाटा इंडस्ट्रीजचे आणि रतन टाटांचे नाव प्रामुख्याने झळकू लागले. त्यांची प्रतिमा आणखी उजळली. त्याचप्रमाणे माहिती तंत्रज्ञानासह संदेशवहन, वीज, अन्य नव्या क्षेत्रात त्यांचा प्रवेश झाला. टेल्कोतील संप. टेल्कोतील संपाचा सगळा कालखंड टाटा ग्रुपसाठी मोठा उलथापालथीचा ठरला. रतन टाटा 1991 मध्ये टाटा सन्सचे आणि संपूर्ण ग्रुपचे अध्यक्ष झाले. 1982 ते 1991 या 10 वर्षांच्या काळात टाटा ग्रुपमध्ये सतत स्थित्यंतरे होत होती. ग्रुपची फेररचना होत होती. त्यामध्ये कंपनीतील अंतर्गत राजकारण, गट तट घुसले होते. टाटा ग्रुपच्या कंपन्या देशात अत्यंत व्यावसायिकपणे चालविल्या जाणाऱ्या कंपन्या आहेत हे खरे, पण शेवटी कंपन्या चालविणारी माणसेच असतात आणि माणूस म्हटला की त्याचे गुणदोष आले, त्याची वैशिष्ट्ये आली, चुका आल्या. रतन टाटांकडे 7 एप्रिल 1988 रोजी पुण्याच्या टेल्कोचे उपाध्यक्ष म्हणून सूत्रे आली. त्यासाठीही पडद्यामागे पुष्कळ घटना, घडामोडी घडल्या. त्या सगळ्यांची सुसंगत मांडणी करणे तसेच त्यांचा अन्वयार्थ लावणे हे सोपे काम नाही. जे काही फेरबदल, पदबदल टाटा ग्रुपमध्ये वरिष्ठ स्तरावर होत होते त्याचे परिणाम अनेकांवर होत होते. समज गैरसमज तसेच बाजार गप्पा याही वाढल्या होत्या. एकूणच परिस्थिती टाटा ग्रुपसाठी अस्वस्थता वाटावी, ढवळून काढणारी वाटावी अशीच होती. या उलथापालथीच्या काळातली एक मोठी घटना म्हणजे 1988-89 या वर्षात झालेला टेल्को कंपनीतील ऐतिहासिक संप. या संपामुळे राजन नायर हे नाव सर्वतोमुखी झाले. तो टेल्को कामगार संघटनेचा TKSचा सरचिटणीस होता. त्यापूर्वी तो फिलिप्स कंपनीत नोकरीला होता. एका अत्यंत उत्साही परंतु चळवळ्या माणूस म्हणून तो ओळखला जाई. टेल्कोमध्ये आल्यानंतर अवघ्या 6 वर्षात तो संघटनेचा सरचिटणीस बनला होता. मूळचा तो केरळातला, पण दीर्घकाळ पुण्यात काढल्यामुळे मराठी भाषा उत्तम बोलत असे. त्याला शरीरसौष्ठव, बॉडी बिल्डिंगचा नाद होता. तो स्वतः एक उत्तम शरीरसौष्ठवपटू होता. पुण्याच्या कामगार वर्तुळात त्याने शरीरसौष्ठव स्पर्धा लोकप्रिय केल्या. त्या स्वतःही बक्षिसे मिळवली. राजन नायर उंचीने बेताचेच असला तरी व्यासपीठावर जेव्हा तो बोलायला उभा राही तेव्हा त्याच आवेश, वक्तृत्वातील नाट्यपूर्णता, भाषा कौशल्य हे मोठे बघण्यासारखे असे.
पुण्याच्या कामगार वर्तुळातील मराठी कामगार आणि अमराठी कामगार अशी दोन्ही प्रमुख गटांमध्ये राजनसारखाच लोकप्रिय होता. इतकेच नव्हे तर टेल्कोमध्ये त्याने आदल्याच वर्षी उत्कृष्ट कामगाराचा पुरस्कारही मिळवला होता आणि हा पुरस्कार त्याला खुद्द रतन टाटांच्याच हस्ते मिळाला होता. त्यामुळे रतन टाटा टेल्कोच्या हजारो कामगारातही राजनला चांगले ओळखत होते. इतकेच नव्हे तर राजन नायर टाटा यांना केव्हाही भेटू शकतो. त्याला अपॉइंटमेंटची गरज नाही. त्याची थेट लिंक रतन टाटांशी आहे. त्यामुळे तो कंपनीतला अन्य कोणाही अधिकाऱ्याला घाबरत नाही की दवत नाही. रतन टाटांना राजन नायर आवडतो. थोडक्यात तो रतन टाटा यांचा चमचा आहे असेही त्या काळी कामगार वर्तुळात बोलले जायचे. टेल्कोतील राजन नायरचे महत्व दिवसेंदिवस वाढत होते. तसतसे राजन नायरच्या वागण्यातील बेशुद्धपणा वाढत होता. एका सुरक्षा रक्षकाला जीवे मारून टाकीन अशी धमकी देण्याइतपत त्याची मजल गेली. शेवटी मार्च 1988 मध्ये राजनला सेवेतून निलंबित करण्यात आले. केवळ काही महिन्यापूर्वी उत्कृष्ट कामगाराचा पुरस्कार मिळविणारा आणि रतन टाटांच्या जवळचा मानला जाणारा हा तरुण माणूस अशा प्रकारे कंपनीतून काढला गेला. त्याने चवताळलेल्या राजन टेल्को व्यवस्थापनाला मी आता शांत झोपू देणार नाही, रतन टाटांची झोप उडवीन या जिद्दीने कामाला लागला. कामगारांच्या वेतन कराराची मुदत संपून पुष्कळ महिने झाले होते. नवा वेतन करार करायला कंपनी चालढकल करीत होती, वेळ काढूपणा करीत होती. त्याची नाराजी कामगारात होती. राजनने या नाराजीचा फायदा घेत कामगारांना संघटित करीत वेतनवाढीचा नवीन करार करा म्हणून टेल्कोत संप घडवून आणला. कंपनीत 8,500हून अधिक कामगार होते. पुण्यातील ही बहुधा सर्वात मोठी कंपनी होती. राजन नायरचे जसे या कंपनीत अनुयायी होते तद्वतच राजनला कंपनीने काढून टाकलेले आहे तेव्हा त्याचे नेतृत्व का मान्य करायचे असा विचार करणारेही हजारो कामगार होते. पण राजन नायरचे पारडे जड होते. संप अनेक महिने चालला. पुण्यातील समाजसेवक, स्थानिक नेते, राजकीय मंडळी, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार व अन्य पुढारी, डॉ. दत्ता सामंत, पुण्यातील पत्रकार असे अनेक हा संप मिटावा, टाटा व्यवस्थापन व कामगार संघटनेत समेट व्हावा यासाठी प्रयत्नशील होते. पण मी चर्चा करेन ती फक्त रतन टाटांशीच, अन्य कोणाशीही नाही अशी राजन नायरने भूमिका घेतली आणि तो अडून बसला. तर राजन नायरशी टेल्को कारखान्याचे व्यवस्थापन बोलेल, मला त्या माणसाचे तोंडही पाहायचे नाही असे रतन टाटांनी ठरविले होते. संप अनेक महिने चालला. पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई, नाशिकच्या औद्योगिक पट्ट्यात या संपाची चर्चा चालू होती. काही झाले तरी राजन नायरला भीक घालायची नाही अशी रतन टाटा यांची भूमिका होती. शेवटी राजन नायरची माणसे फुटली. राजन नायरला बाजूला ठेवून टेल्को व्यवस्थापनाने संघटनेच्या अन्य पदाधिकाऱ्यांशी वेतनवाढीचा करार केला. त्याने कामगारांमध्ये दुही माजली. राजन नायरच्या ग्रुपने शनिवार वाड्यावर उपोषण सुरू केले होते. पोलिसांनी त्या सर्वांना भल्या पहाटेच्या अंधारातच उचलले आणि रत्नागिरीच्या तुरुंगात पाठवले. या कारवाईने कामगारही घाबरले. 8-10 महिन्यांच्या संपामुळे तेही गंजून गेले होते. राजन नायरच्या हटवादीपणामुळे आपले नुकसान होते अशी त्यांची भावना झाली. त्यांनी कामावर जाणे सुरू केले. कंपनीनेही त्यांना कामावर घेतले. कारखाना सुरू झाला, पण राजन नायर मात्र बिमोड झाला होता. पुण्यातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी यांनी रतन टाटांमुळे हा विजय झाला.
त्यांच्या खंबीरपणाचा आणि टाटा ग्रुपच्या मूल्यांचा हा विजय आहे अशी प्रतिक्रिया दिली. रतन टाटा हे खंबीर व्यवस्थापक आहेत असा तेव्हा निष्कर्ष काढला गेला. संपाच्या पुढच्याच वर्षी टेल्को कंपनीने विक्री वाढवून रतन टाटा यांच्या कीर्तीत आणखीनच भर घातली. या संपामुळे टाटा ग्रुपचे आर्थिक नुकसान झाले, कामगारांचेही मोठे नुकसान झाले, सरकारचाही रेव्हेन्यू बुडाला. परंतु या संपाचा असा बिमोड केल्याबद्दल रतन टाटांना शाबासकी मिळाली. मुंबई, पुणे, ठाणे औद्योगिक पट्ट्या त्यानंतर संपावर जाण्यापूर्वी संघटना चारदा विचार करू लागल्या. रतन टाटा यांचे महत्त्व अशा प्रकारे वाढत राहिले. त्यांचा आतला कणखरपणा, खंबीरपणा याची प्रचिती लोकांना येऊ लागली.